नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.
मुख्यमंत्री युवा विकास प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत युवा प्रशिक्षणार्थींचा आता तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली मुदतवाढीसाठी आजपासून राज्यात छत्तीस जिल्ह्यात आंदोलनाचा दिला इशारा. येत्या चार दिवसात राज्य सरकारने निर्णय घ्यावा, अन्यथा मुंबई मंत्रालयासमोर राज्यातील सर्व प्रशिक्षणार्थी च्या सोबत आमरण उपोषण करणार, तुकाराम बाबा महाराज यांचा राज्य सरकारला इशारा. मुख्यमंत्री युवा विकास प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत प्रशिक्षण कालावधी पूर्ण होत असणाऱ्या युवा प्रशिक्षणार्थीने आता मुदतवाढीसाठी आंदोलनाचा इशारा दिला आहे. सांगली जिल्ह्यातून या आंदोलनाची ठिणगी पडली असून उद्यापासून राज्यस्तरावरील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा युवा प्रशिक्षणार्थींनी दिला आहे. यासाठी सांगली जिल्ह्याचे सुपुत्र तुकाराम बाबा महाराज यांनी पुढाकार घेतला असून त्यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर युवा प्रशिक्षणार्थी आजपासून रस्त्यावर उतरणार आहेत. आहे त्याच ठिकाणी मुदतवाढ द्यावी अशी मागणी या सर्व प्रशिक्षणार्थींची आहे. या सर्व प्रशिक्षणार्थींनी आज सांगलीत पत्रकार परिषद घेऊन सरकारला येत्या चार दिवसात राज्य सरकारने निर्णय घ्यावा, अन्यथा मुंबईत मंत्रालयासमोर राज्यातील सर्व प्रशिक्षणार्थींच्या सोबत आमरण उपोषण करणार असल्याचा तुकाराम बाबा महाराज यांनी राज्य सरकारला इशारा दिला आहे.